मंडळी, मिनी विधानसभा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं बिगुल वाजलं आणि अनेक पक्ष तयारीला लागले. अनेक समीकरणं बदलली, पक्षांतरं झाली. काही ठिकाणी स्वबळावर लढण्याचे नारे दिले गेले, तर काही ठिकाणी भाजप आणि शिंदे गटात युती झाली, काही ठिकाणी काँग्रेस आणि शिवसेना ठाकरे गटात युती झाली, तर मुंबईमध्ये दोन्ही ठाकरे बंधूंमध्ये युती आपल्याला पाहायला मिळाली. आज या महानगरपालिकांच्या निवडणुकांसाठी अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस आहे, पण छत्रपती संभाजीनगरमध्ये चित्र काहीसं वेगळं दिसतंय. काही दिवसांपूर्वी भाजपा आणि शिंदे सेना यांच्यामध्ये युती झालेली होती, परंतु छत्रपती संभाजीनगरच्या या राजकारणात ज्या युतीची चर्चा दिल्लीपासून गल्लीपर्यंत होती, तीच ही युती अखेर सत्तेच्या आणि जागा वाटपाच्या वादात विरघळली आहे. भाजपच्या अहंकारामुळेच आम्ही युती तोडत आहोत असा थेट आणि गंभीर आरोप करत राज्याचे मंत्री sanjay shirsat यांनी भाजपसोबत काडीमोड घेण्याची घोषणा केली आहे. मराठवाड्यातील या सर्वात मोठ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीत आता शिंदे सेना आणि भाजपा एकमेकांविरुद्ध दंड थोपटून उभे ठाकलेत. गेल्या अनेक दिवसांपासून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत जागा वाटपाच्या अनेक मॅरेथॉन बैठका पार पडल्या. मात्र या सर्व चर्चा वांजोट्या ठरल्याचं आता स्पष्ट झालंय. मिळालेल्या माहितीनुसार 115 जागांच्या या महापालिकेत भाजपने शिंदे सेनेला केवळ 37 जागांचा प्रस्ताव दिला होता. हा प्रस्ताव म्हणजे शिवसेनेला कमी लेखण्याचा प्रकार असल्याची भावना शिवसैनिकांमध्ये निर्माण झाली. sanjay shirsat यांनी आरोप केला की आम्हाला चर्चेत गुंतवून ठेवायचं आणि दुसरीकडे छुप्या पद्धतीने स्वतःच्या उमेदवारांना एबी फॉर्म वाटायचे असा भाजपचा डाव होता. भाजपने शिवसेनेला अंधारात ठेवून गाफील ठेवल्याचा आरोप आता शिरसाटांनी केलाय. पत्रकार परिषदेत बोलताना sanjay shirsat यांचा रोख स्पष्ट होता. ते म्हणाले की स्थानिक भाजप नेत्यांच्या अहंकारामुळे हा प्रसंग ओढावला आहे. आम्ही वारंवार युतीसाठी प्रयत्न केले, चंद्रशेखर बावनकुळे यांच्याशीही चर्चा केली, पण भाजपला आपल्या वाढलेल्या ताकदीचा गर्व झाला. शिरसाट यांनी पुढे इशारा दिला की जर निवडणुकीच्या मैदानात आमच्यावर चिखलफेक झाली तर त्याला त्याच भाषेत उत्तर दिलं जाईल. आता या लढाईत प्रतिस्पर्धी जसा वार करेल तसाच प्रतिवार शिवसेनेकडून केला जाईल असे संकेत त्यांनी दिले. दुसरीकडे भाजपचे मंत्री atul save यांनी शिवसेनेचे सर्व आरोप फेटाळून लावलेत. युती भाजपने नाही तर शिवसेनेने तोडली आहे असे प्रतिपादन सावे यांनी केलं. ज्या जागांवर भाजपचे उमेदवार यापूर्वी निवडून आले होते त्या जागांवरही शिवसेनेने दावा ठोकल्यामुळे पेच निर्माण झाल्याचं भाजपकडून सांगण्यात आले. सावे नक्की काय म्हणाले ते आपण पाहूया.
युती त्यांनी तोडली असं तुमचं म्हणणं?
100% त्यांनी तोडली. त्यांनी आम्हाला अंधारात ठेवलं.
ओके.
त्यांनी बी फॉर्म इश्यू करायला सुरुवात केली.
एक.
आम्हाला जो आकडा त्यावेळेस दोघांनी ठरवला तो 37चा आकडा होता. ते 37 आम्ही आकडा त्यांना तयार करून पाठवला. त्याच्यानंतर त्यांनी नवीन नवीन रोज एक मागणी करून हे केली.
सध्याची परिस्थिती पाहता दोन्ही पक्षांनी आता स्वतंत्र लढण्याची तयारी पूर्ण केली आहे. शिरसाटांच्या बंगल्यावर इच्छुकांची गर्दी झाली असून माजी महापौर नंदकुमार घोडले उमेदवारांच्या याद्या अंतिम करतायत. छत्रपती संभाजीनगरमधील या युतीफुटीमुळे आता राजकीय समीकरणं पूर्णपणे बदलली आहेत. खरं तर मतदारांसमोर देखील आता पेच निर्माण झालाय. नक्की कोणत्या उमेदवाराला निवडून द्यायचं हा जो पेच आहे तो मतदारांसमोर राहणार आहे. आणि आज खरं तर उमेदवारी अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस होता आणि अगदी काही तास बाकी आहेत हे उमेदवारी अर्ज भरण्यासाठी आणि अगदी काही तासांवरतीच ही युती तुटलेली आहे. त्यामुळे ही समीकरणं जी आहेत ती आता बदलताना दिसतात. भाजप आणि शिंदे सेना एकमेकांविरुद्ध लढल्यास याचा थेट फायदा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेला होणार का, की ही मैत्रीपूर्ण लढत असेल, याकडे आता संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलंय. एक मात्र निश्चित आहे की या महायुतीतील मिठाच्या खड्याने आगामी महापालिका निवडणुकीचा आखाडा चांगलाच तापणार आहे. दरम्यान या सर्वाबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. तसेच अशा नवनवीन व्हिडिओसाठी टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. धन्यवाद.